भातसा नदीच्या पुराचं पाणी खडवली पश्चिम भागात घराघरात घुसले. खडवली पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, गुप्ता नगर, स्वामी समर्थ मंदिर परिसरात भातसा नदीला पूर आल्याने येथील रहिवाशांची घरे पाण्याखाली गेली. बऱ्याच रहिवाशांचा संसार पुरात पूर्णपणे वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा टी डी सी बँकेचे उपाध्यक्ष अरूण पाटील तसेच कल्याण तालुक्यातील भाजपचे ग्रामीण अध्यक्ष शेखर लोणे यांनी भेट देऊन पाहणी केली व शासन स्तरावरून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. ग्रुप ग्रामपंचायत बेहेरेचे ग्रामविकास अधिकारी बी बी पष्टे, माजी सदस्य राहुल पाटोळे, सदस्य जगन कडव, सामाजिक कार्यकर्ते गजानन कडव, कविवर्य विजय तांबे, किरण राऊत, पत्रकार प्रदीप घायवट, नागरिक मोठ्या संख्येने पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज अ, सकाळीच अ, म्हणजे कालच संध्याकाळी आम्हाला आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब यांनी सूचना केल्या की आपापल्या परिसरामध्ये, खडवली परिसरामध्ये जाऊन जिथे जिथे म, पूरस्थिती निर्माण झाली होती किंवा लोकांच्या घरामध्ये पाणी गे पाणी घुसलं होतं, तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून त्यांना जी काय आपल्याला मदत करता येईल ती आपण केली पाहिजे. आणि ग्रामपंचायतच्या अनुषंगाने असू दे किंवा त तहसीलदारांकडून असू दे, ग- जिल्हा परिषदकडून असू दे, जी काय मदत करायची आहे त्याच्यासाठी काल तहसीलदार स्वतः येऊन गेले. आमच्या ग- ग्रामपंचायत सध्या अम, आपल्याकडेच असल्यामुळं ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्वच अ, सदस्य यांनी प्रत्यक्ष जिथे जिथे अ, पूर आलेला आहे त्या ठिकाणी पाहणी केली, अ, स- सामान्य नागरिकांना मदत केली त्यांचं सामान वगैरे काढण्यासाठी. आणि जी काही याच्यापुढे मदत लागेल ती सर्व ग्रामपंचायत करायला तयार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या पाच सहा दिवसापासून रेड अलर्ट जाहीर जाहीर केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरस्थिती परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे इथे पाऊस पडल्यामुळं बा भातसा डॅमचे दरवाजे उघडल्यामुळं, जवळजवळ चार मीटरनी दरवाजे उघडल्यामुळं पाण्या पाणी हा बॅक झालं आणि त्याच्यामुळं खडवली परिसरामध्ये अ, पाणी भरलं आणि नागरिकांचं घरांचं नुकसान झालं.